नमस्कार सर्वांना. आज मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची लक्ष्मीची पूजा पुस्तकात सांगितल्याप्रमाणे एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने कशी करायची ते दाखवणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं हे व्रत, लक्ष्मीचं व्रत आपल्या घरात सुख, शांती, समाधान, ऐश्वर मिळवण्यासाठी आणि लक्ष्मीची कृपा आपल्या घरावर सदैव असावी यासाठी हे व्रत केलं जातं. मार्गशीर्ष महिन्यातील हे महालक्ष्मीचं व्रत कोणत्याही कन्या, स्त्री, पुरुष कोणीही करू शकतं. लक्ष्मीने पद्मपुराणात असे सांगितले आहे की हे व्रत करणाऱ्यांना मी सुखी करेन, त्यामुळे हे लक्ष्मी व्रत अत्यंत प्रभावी असं मानलं जातं. मार्गशीर्ष महिना हा श्रावण महिन्या इतकाच पवित्र आणि सात्विक असतो. हा महिना तितकाच पवित्र आणि सात्विक असल्यामुळे मांसाहार या महिन्यामध्ये पूर्णपणे वर्ज्य असतो. या महिन्यातील गुरुवारची पूजा शक्य होईल तितक्या सकाळी लवकर उठून करावी. ज्यांना सकाळी करणं जमत नसेल त्यांनी सायंकाळच्या दरम्यान केली तरीही चालू शकते. सायंकाळी पाच ते सात या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही ही पूजा करू शकता. तीही माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. पण अगदीच दुपारच्या वेळी म्हणजे बारा ते चार या वेळेत ही पूजा करू नये. त्यामुळे तिन्ही सांजेला पण ही पूजा तुम्ही मांडू शकता आणि सकाळी केली तर उत्तमच. या व्रताची योग्य पद्धतीने मांडणी कशी करायची त्यासह पुस्तकात सांगितल्याप्रमाणे संपूर्ण पूजाविधी आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तसेच जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आपलं अंगण, घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहोत ती जागा आपल्याला आधीच स्वच्छ करून घ्यायची आहे. मार्गशीर्ष महिना सुरू होण्याआधीच अमावस्येच्या दिवशी का होईना आपल्याला घराची स्वच्छता करायची आहे. माता लक्ष्मी जिथे स्वच्छता असते तिथेच वास्तव्य करतात. माता लक्ष्मीला अस्वच्छता आवडत नाही. स्वच्छता ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी आपण ही पूजा मांडणार आहोत त्या ठिकाणची जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. त्या ठिकाणी एक स्वास्तिक काढायचं आहे. त्यावरती हळदी कुंकू वाहून आपण त्यावरती पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. त्यावरती नवीन कापड किंवा स्वच्छ धुतलेले लाल किंवा गुलाबी रंगाचे वस्त्र टाकायचे आहे.
असे वस्त्र नसेल तर तुम्ही साधा ब्लाऊज पीस देखील या चौरंगावरती किंवा पाट्यावरती टाकू शकता. चौरंगावरती थोड्या अक्षता ठेवून त्यावरती माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती ठेवायचा आहे. आणि तुमच्याकडे दोन्हीही नसेल तर व्रतकथेचं पुस्तक जरी असेल तरी ते जरी ठेवलं तरी चालू शकतं. त्या पुस्तकावरही महालक्ष्मीचा फोटो आहे, आपण त्याचेही पूजन इथे करू शकतो. महालक्ष्मीचा फोटो स्वच्छ पुसून फोटोला हार घालून घेतला आहे. पूजेला सुरुवात करण्याआधी सर्वप्रथम आपण दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर पाटावरती थोड्या अक्षता ठेवून त्यावरती दिवा स्थापन केला आहे. दिवा प्रज्वलित करून दिव्याची हळदी कुंकू फुल अक्षता वाहून पूजा करायची आहे. दिव्याला नमस्कार करायचा आहे. कोणतीही पूजा ही अग्नीच्या साक्षीने करायची असते, त्यामुळे सर्वात आधी आपण दिवा लावून घेणार आहोत. दिव्या दिव्यारे दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. त्यानंतर आपण कलश मांडूया. त्यासाठी पाटावर ते आपल्याला गव्हाने किंवा तांदळाने रास घालायची आहे किंवा तुम्ही एक स्वास्तिकही त्यावरती काढू शकता आणि त्यावर कलश स्थापना करू शकता. तांदळाच्या रासेवरती हळदी कुंकू वाहून आपण कलश स्थापना करणार आहोत. त्या कलशावरती कुंकवाने स्वास्तिक आणि पाच नाम ओढून घ्यायचे आहेत. कलशामध्ये हळदी कुंकू, एक रुपयाचं नाणं, सुपारी, दुर्वा, फूल हे सर्व टाकायचं आहे आणि कलशावरती आपल्याला पाच प्रकारच्या फळझाडांची किंवा फुलझाडांची पाने लावायची आहेत किंवा मग आंब्याची पानं लावू शकता किंवा मग नसेल तर तुम्ही विड्याची पानेही लावू शकता. या ठिकाणी मी आंब्याची ढाळी लावून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला कलशावरती नारळ ठेवायचा आहे. नारळाची शेंडी वरती येईल अशा पद्धतीने नारळ ठेवायचा आहे. या ठिकाणी मी नारळाला थोडंसं सजवून घेतलं आहे. या कलशाला आपण आपण महालक्ष्मीचं स्वरूप देऊन त्याची पूजा करायची आहे. त्यामुळे तुमच्याकडे वस्त्र असेल तर ते देखील तुम्ही या कलशाला घालून घेऊ शकता. त्याचसोबत देवीला अलंकार देखील आपल्याला घालायचे आहेत. हा सगळा सजावटीचा भाग आहे. तुम्हाला सजवायचा असेल तर तुम्ही यापेक्षाही सुंदर छान सजवू शकता किंवा मग तुम्ही साधा कलश जरी मांडला तरीही चालू शकतं. शेवटी भाव हा महत्त्वाचा आहे. देव दिखाव्यापेक्षा श्रद्धेला जास्त पावत असतो. यापैकी एखादं साहित्य तुमच्याकडे नसेल तरीही चालू शकतं. शेवटी मनोभावी पूजा करावी, त्यामागची भावना सर्वात जास्त महत्त्वाची आहे. आपण मनोभावे पूजा केली तरीही आपल्याला या व्रताचे फळ नक्कीच मिळते. या ठिकाणी मी देवीला सजवून घेतलं आहे. देवीला गजरे, हार तुम्ही जे काही घेतलं असेल तर ते घालून घ्यायचं आहे. पहिल्या गुरुवारी आपण कलशासाठी जो नारळ वापरला आहे तोच नारळ आपल्याला शेवटच्या गुरुवारपर्यंत वापरायचा आहे. त्यानंतर माता लक्ष्मीसमोर आपल्याला एक पानाचा विडा ठेवायचा आहे. त्यासाठी दोन पाने ठेवायचे आहेत, जोडविड्याचे पाने. त्यावरती खारी, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी ठेवायचं आहे. एकाच पानावरती ठेवलं तरी चालेल किंवा पाच पानावरती एक एक करून ठेवलं तरीही चालेल. आणि त्याच शेजारी आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. तुमच्याकडे गणपतीची मूर्ती असेल तर ती तुम्ही ठेव या पूजेमध्ये ठेवू शकता. गणपतीची मूर्ती नसेल तर तुम्ही गणपतीच्या नावाची एक सुपारी जरी इथे पूजली तरी चालेल. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः. जोडविड्याच्या पानावर आपल्याला ही गणपती स्वरूप सुपारी ठेवून घ्यायची आहे. या ठिकाणी थोड्या अक्षता ठेवून त्यावरती गणपती बाप्पाची स्थापना केली तरी चालेल. सर्वात आधी आपण विघ्नहर्ता गणपती बाप्पांचं पूजन करणार आहोत. गणपती बाप्पांना चंदन, हळदी कुंकू, अक्षता, एक फूल अर्पण करायचं आहे. मनोभावे नमस्कार करायचा आहे. त्यानंतर माता लक्ष्मीची पूजा आपल्याला करायची आहे. तुम्ही जर लक्ष्मीची मूर्ती घेतली असेल तर लक्ष्मीच्या मूर्तीला पण आपण अभिषेक घालून घ्यायचा आहे. इथे मी फोटो घेतला आहे, त्यामुळे तो आधीच स्वच्छ पुसून घेतला आहे. लक्ष्मीला आपण हळदी कुंकू, अक्षता, एक फूल अर्पण करायचं आहे. शक्य असेल तर कमळाचे किंवा लाल कलरचे फूल लक्ष्मी मातेला अर्पण करा. लक्ष्मी मातेला लाल फूल हे अतिप्रिय आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री महालक्ष्मी नमः. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके. ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहे तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. तुम्ही असा एखादा महालक्ष्मीचा कोणताही मंत्र म्हणू शकता. तसेच आपण जो कलश मांडला आहे त्याची पण हळदी कुंकू फुल अक्षता वाहून पूजा करायची आहे. त्याचबरोबर दिव देवासमोर आपण जो विडा ठेवला आहे त्यावरती पण हळदी कुंकू, अक्षता, एक फूल अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांना आपण गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरी चालेल आणि माता लक्ष्मीला आपण दूध साखरेचा नैवेद्य दाखवणार आहोत. दूध साखर माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही दूध, साखर, पंचामृताचा नैवेद्य पण दाखवू शकता. नैवेद्याबरोबरच पाणी पण ठेवायचं आहे. अशा प्रकारे सर्व देवी देवतांची पूजा करून झाल्यानंतर ती आपल्याला महालक्ष्मी व्रतकथेचे पुस्तक वाचायचे आहे. आपण हे व्रत करत असताना आपल्याकडे श्री महालक्ष्मी व्रत कथेचं पुस्तक असणं हे अत्यंत गरजेचं आहे. या कथेशिवाय ही पूजा अपूर्ण आहे, त्यामुळे या पुस्तकामध्ये तुम्हाला सगळी माहिती मिळेल. तसेच व्रतकथा आपल्याला वाचायची आहे किंवा ऐकायची आहे. हे पुस्तक पण आपल्याला पूजेमध्ये ठेवून त्याची देखील पूजा करायची आहे. तसेच पाच प्रकारची फळे किंवा कोणत्याही प्रकारची पाच फळे आपल्याला नैवेद्यासाठी ठेवायची आहेत. ही पूजा करत असताना आपण अगदी शांतचित्ताने, एकाग्र मनाने ही पूजा करायची आहे. आपल्याकडे उपलब्ध असलेल्या साहित्यात आपण जर मनोभावे ही पूजा केली तरीही आपल्याला या व्रताचे फळ नक्कीच मिळते. मार्गशीर्ष महिन्यातला प्रत्येक गुरुवारी आपल्याला अशीच पूजा मांडणी करायची आहे. अशा प्रकारे सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे, धूपदीप ओवाळायचा आहे, मनोभावे नमस्कार करायचा आहे. आपल्या ज्या काही इच्छा असतील त्या लक्ष्मीसमोर व्यक्त करायच्या आहेत. हे गुरुवारचे व्रत केल्यामुळे घरात सतत पूजा अर्चा होत असल्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जेमध्ये वाढ होतो आणि नकारात्मकता कमी होते. प्रामुख्याने यामुळे घरातील वातावरण बदलून सर्व गोष्टींची भरभराट होते. आरती करताना तुम्ही आधी गणपतीची आरती, त्यानंतर लक्ष्मीची आरती म्हणू शकता. पुस्तकाच्या मागे सर्वात शेवटच्या पानावरती महालक्ष्मीची आरती देखील आहे, ती पाहून तुम्ही म्हणू शकता. अशा प्रकारे माता लक्ष्मीची पूजा झाल्यानंतर सर्वात शेवटी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, कारण भगवान विष्णूशिवाय लक्ष्मी अपूर्ण आहे असे म्हणतात. त्यामुळे कोणत्याही लक्ष्मीपूजनानंतर भगवान विष्णूंची पूजा करणे हे अनिवार्य आहे. तुमच्याकडे श्रीकृष्णाची मूर्ती असेल तर तुम्ही ही देखील या पूजेमध्ये मांडू शकता. ज्या घरात विष्णूंची सेवा केली जाते तिथे लक्ष्मीचा नेहमी वास राहतो. विष्णूशिवाय लक्ष्मी प्रसन्न होत नाही. म्हणून ही पूजा झाल्यावर आपल्याला हात जोडून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा विष्णूचा मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होईल, आपल्याला धनमान, कीर्ती, संपत्ती, संतती मिळावी आणि लक्ष्मीची कृपा अखंड आपल्या घरावरती राहावी म्हणून हे व्रत करायचं असतं. व्रताला प्रथम सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी करावी आणि शेवटच्या गुरुवारी त्याचं यथासांग उद्यापन करावं. उद्यापनाचा व्हिडिओही आपल्या चॅनलवरती मी लवकरच अपलोड करणार आहे. पूजा विधीसह गुरुवारी लक्ष्मी व्रत करावे आणि संबंध वर्षभर गुरुवारी देवासमोर बसून श्री महालक्ष्मी व्रतकथा वाचावी किंवा ऐकावी. व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास करावा आणि रात्री कुटुंबासोबत मिष्टान्नाचं भोजन करावं. गुरुवारी श्री लक्ष्मीची पूजा करताना तसेच कथा वाचताना किंवा ऐकताना मन अगदी आनंदी आणि शांत असावे. या दिवशी घरात कुठल्याही प्रकारची कटकट, वाद, कलह करता कामा नये, कारण ज्या घरामध्ये वादविवाद असतात तेथे महालक्ष्मी कधीही वास करत नाही. त्यामुळे या दिवशी आपल्याला घरातील वातावरण अगदी प्रसन्न ठेवायचं आहे. व्हिडिओतील सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल आणि तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.